मागची लहानाचा मोठा मी पंढरपूर शहरात झालो. पंढरपूर शहर हे पंढरीच्या पांडुरंगानं पावन असलेलं शहर आहे. या शहराची ख्याती महाराष्ट्र नव्हे तर देशभर आहे. आणि मग या सर्वांगीण विकासासाठी, इथल्या समस्यांसाठी आम्ही पंढरपूरचा नागरिक या नात्यानं वेळ दिला पाहिजे. आणि म्हणून या लोकांना भेटीगाठी घेऊन त्यांची कामं असतील त्या बाबतीत पाठपुरावा करण्यासाठी मी सगळ्याला भेटणार आहे, सगळ्या वार्डात जाणार आहे, भेटणार आहे आणि सगळ्याशी संपर्क साधणार आहे. की आता पर्यटन स्थळ विकसित व्हावं म्हणून पाठपुरावा केलेला होता. त्या ठिकाणी पूर्वी मुख्यमंत्री महोदयांनी 282 कोटी रुपयाला त्या ठिकाणी मान्यता दिली आहे आणि त्या ठिकाणी जेट बोट, एअर बोट, त्या ठिकाणी हाऊस बोट, क्रूज बोट अशा पद्धतीच्या बोटिंगनं त्या ठिकाणी जल पर्यटन होणार आहे, जलक्रीडा. आणि त्याबरोबरीनं आलेल्या लोकांना राहण्यासाठी रिसॉर्ट्स, त्या ठिकाणी राहण्याची उत्तम सोय, ॲग्रो टुरिझम अशा पद्धतीनं त्या ठिकाणी विकास कामासाठी 282 कोटी रुपयाची तरतूद झालेली आहे आणि त्या कामाला त्या ठिकाणी गती घेण्यासाठी आढावा बैठका आणि त्या ठिकाणी पाहणी करून आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. लवकरात लवकर ते सुरू व्हावं. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की भाई राऊळ हे मोठं नाव आज त्या ठिकाणी पंढरपूरचं विधानसभेमध्ये गाजत होतं. त्यांची भाषणं देखील आज देखील प्रसिद्ध आहेत. आणि मग भाई राऊळ साहेब असतील, कैलासवासी औदुंबर अण्णा साहेब असतील, सुधाकरपंत परिचारक साहेब असतील, भारतनाना भालके साहेब असतील, जे दिवंगत नेते इथं पंढरपूरला आमदार होऊन गेले, त्यांचं सर्वांचं एकत्रित आमदार चौक म्हणून आमदार सर्व महापुरुष त्या ठिकाणी आमदारांचे पुतळे व्हावे आणि त्याला सुशोभीकरण स्मारकासारखं त्या ठिकाणी एक प्रेरणा आमच्यासारख्या नवतरुण आमदारांना त्या ठिकाणी मिळावी म्हणून ही संकल्पना आम्ही नगरपालिका निवडणूक निवडून आल्यानंतरच नक्की आम्ही त्या ठिकाणी अंमलात आणू. मी आपल्याला देखील माहिती आहे, निवडणूक झाल्यानंतर मी त्या ठिकाणी 23 तारखेलाच पंढरपुरामध्ये त्या ठिकाणी ते आव्हान केलं होतं, परंतु तसा सकारात्मक प्रतिसाद अजून आलेला नाही. कारण या लोकांना त्या ठिकाणी ह्यांचंच पडलं आहे, ह्यांच्यासाठी ज्यांनी आबदले, मग कालच्या निवडणुकीत असेल, पोटनिवडणुकीत असेल, नगरपालिकेचा सर्व नगरसेवक ज्यांनी ज्यांनी आबदले, आज त्यांचा विचार करण्याची ही निवडणूक आहे. त्यांच्यासाठी आम्ही चार पावलं मागं घेण्याची निवडणूक आहे. आणि त्यांना कुठंतरी आता नगरसेवक करणं, त्यांना कुठेतरी जिल्हा परिषदला सदस्य, पंचायत समितीला करण्यासाठी आपण हा त्यामध्ये स्वतःमध्ये असणारी मॅच्युरिटी दाखवण्याची वेळ आहे. परंतु तसा काय समोरून प्रतिसाद येत नाही. मी विठ्ठलच्या निवडणुकीनंतर देखील तसे आव्हान केलं होतं, आत्ता देखील आव्हान केलं आहे, परंतु ते समोरची लोकं त्या पद्धतीनं अजून तरी काय मला जाणवलं नाही. आणि पुढच्या काळात त्यांच्याकडनं जर प्रतिसाद आला तर माझ्या सहकाऱ्यांना जे जे इच्छुक आहेत त्यांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी मागं पुढं सरकून त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये या भागामध्ये एक परिवर्तनाची लाट आपल्याला आणायची आहे, त्यासाठी आम्ही काम करू.